शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये इच्छुकांची मोठी गर्दी झाली असून खासदार म्हणून नव्हे तर कार्यकर्ता म्हणून तुमच्यासोबत काम करेल, असे प्रतिपादन हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी केले. ते आज वसमत येथील आढावा बैठकीमध्ये बोलत होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांमध्ये इच्छुकांची मोठी गर्दी झाली असून पक्षांची बैठक आज दिनांक 1 नोव्हेंबर 2025 रोजी वसमत परभणी रोडवरील वर्धमान मंगल कार्यालयामध्ये नुकतीच संपन्न झाली. यावेळी वसमत विधानसभा मतदारसंघातील निष्ठावंत शिवसेनेच्या शिवसैनिकांनी हजेरी लावली होती. यावेळी माजी नगराध्यक्ष तथा ज्येष्ठ शिवसेना नेते सुनीलभाऊ काळे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. यावेळी बोलताना ते म्हणाले की, शिवसेना पक्षात मोठे झालेले कार्यकर्ते आज पक्ष बदलत आहेत, ही धारणा चुकीची असून पुन्हा नव्याने पक्ष ताकदीने उभा करण्याची हिंमत आपल्या शिवसेना पक्षामध्ये आहे. पुन्हा नव्याने ताकद उभी करून स्थानिक स्वराज्य संस्थेवर आपला भगवा फडकवू, असेही बोलताना ते म्हणाले.
केले. मला या ठिकाणी सांगायचं आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे बाळासाहेबांच्या आशीर्वादानं, उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण सगळेजण एक एक संघटित होऊन लढतो आणि आपण पूर्ण नवीन टीम तयार केलेली आहे. आजपर्यंत कोणत्याही आपल्या शिवसेनेमध्ये असे धुरंधर राजकारणी आणि वडिलोपार्जित चालत येणारे राजकारणी नाही. प्रत्येक वेळेस नवीन नवीन राजकारणी आणि नवीन नवीन नेतृत्व आपल्या शिवसेनेला लाभलेलं आहे. आणि हे तरी आता हे जुने पक्ष आहेत, हे आपल्याच पक्षातील जे लोक लोकप्रतिनिधी झाले, जे निवडून आले, त्यांना घेऊन मोठा करत आहेत, हे चुकीचं आहे. पण शिवसेनेमध्ये, उद्धव बाळासाहेब ठाकरेमध्ये एवढी ताकद आहे की आपण नवीन टीम तयार करून या ठिकाणी झंझावात आपण दाखल करू आणि आपला वसमत तालुक्यावर, वसमत नगरपालिकेवर, जिल्हा परिषदवर आपण भगवा ध्वज पंचायत समितीवर आपल्या तुमच्या सगळ्यांच्या ताकदीनं फडकवू, असा मी आत्मविश्वास या ठिकाणी बाळगतो. आणि
त्यानंतर खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी पक्षवाढीसाठी कार्यकर्त्यांना सक्त सूचना दिल्या. पुढे बोलताना ते म्हणाले की, महाविकास आघाडीतील घटक पक्षांनी आपली ताकद किती हे स्वतःला आजमावं आणि नंतरच आघाडी करावी, असा त्यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांना सल्ला दिला. तिकीट वाटपाची जिम्मेदारी माझ्यावर देण्याऐवजी आपण स्वतः कार्यकर्ता असून स्वतः जिम्मेदारी घेऊन तिकीट वाटपाचे काम करावे, असेही बोलताना ते म्हणाले.
आणि मला वाटतं की जे काही आघाडीचे आपले घटक पक्ष आहेत, त्यांना सुद्धा माहिती असायला पाहिजे की आपली ताकद काय आहे आणि आपण आघाडी करावं का नाही करावं. ते बी काय असं काही हे नाही आहे. मी बघा भाऊ, काल परवा मी नांदेडमध्ये एक बैठक घेतली आणि तिथं अतिशय स्पष्टपणे तिन्ही पक्षाच्या आम्ही लोकांनी बसून निर्णय घेतला की आघाडी होणार, कोणाला पटेल नाही तर नाही पटेल, असं प्रमुख लोकांना जाहीर करून टाकलं. मग त्याच्यासाठी एक काही कायदे बनवले.
जिथं म्हणजे आता साहजिक आहे, मला दोन चार आगावचे द्या, मला इकडे द्या, आमचा पक्ष मोठा आहे, आमचा पक्ष लहान आहे, हे होणार आहे. पण माझं असं मत मी तिथं मांडलं आणि आज इथंही मांडतो की आता जसं संदेश भाऊनं सांगितलं की आता हे सर्वसामान्य कार्यकर्त्याची निवडणूक आहे. आमची झाली, मोठ्या मोठ्या माणसाची झाली, आता हे सर्वसामान्य छोट्या छोट्या कार्यकर्त्याची निवडणूक आहे. आणि याच्यामध्ये कार्यकर्त्याच्या पाठीमागं बळ बळ देऊन आमच्या नेते सर्व सर्व नेत्यांनी उभं टाकलं पाहिजे, अशी परिस्थिती आहे. मग अशा वेळेस उगाच मला तुला मला तुला करून मला दोन माणसं आगावची द्या, माझा पक्ष मोठा, असा लहान मोठा करण्यामध्ये मजा नाही. पाच पाच जागा घेऊन चार जागा निवडून आणलं, पाच जागा घेऊन पाच जागा निवडून आणलं हे महत्वाचं आहे. पाच जागा घेऊन एकच जागा निवडून येईल याला काय अर्थ नाही आणि याच्यामध्ये सर्व कार्यकर्त्याचं नुकसान व्हायला लागलं. त्यामुळं मला नाही वाटत की हे न कळण्यासारखं कोणी आता माणूस, कोणी नेता आहे. त्यामुळं निश्चितपणानं उद्या जेव्हा बैठक होईल आपली त्या दिवशी ठरवू, पण आज तरी घडी.
त्या अगोदर शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश देशमुख यांनी माजी मंत्री असलेले शरद पवारच्या राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते जयप्रकाश दांडेगावकर यांना खडेबोल सुनावले. पुढे बोलताना ते म्हणाले की राष्ट्रवादीमध्ये पाहिजे तेवढा दम राहिलेला नसून तुम्ही शिवसेनेला पाठिंबा दिला पाहिजे, अशी आक्रमक भूमिका संदेश देशमुख यांनी मांडली.
आपण जरा माघार घेतली. माघार घेतली म्हणजे सगळेच म्हणले, वा साहेब जरा सिनियर जाऊ द्या, एकदा चान्स द्या. पण दांडेगावकर साहेबाला बी सुद्धा मी विनंती करणार आहे, तुमचं जाळं संपलेलं आहे. तुमच्या राष्ट्रवादीमध्ये आता तेवढा म्हणा तेवढा दम राहिलेला नाही. तुम्ही आमच्या शिवसैनिकाच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे, कारण की शिवसैनिक सुद्धा तुमच्या पाठीमागे ताकदीने उभे राहिले, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. आम्ही विनंती केली साहेबांना, काँग्रेसच्या लोकांना सुद्धा विनंती केली, तुम्ही लढू शकता का? नाही. आता ते फेसबुकचा जमाना गेला, आता रस्त्यावरची लढाई करणं गरजेचं आहे, आरेला कार्य उत्तर देणं गरजेचं आहे. आणि ती ताकद फक्त या जिल्ह्यामध्ये कोणाचं असेल तर ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं आहे, लक्षात घेतलं पाहिजे. की कोणाचे अमुक नाव यायले, तमुक नाव यायले, असं नाव अजून काहीच नाही. खरं तर आपली हक्काची जागा आहे, आम्ही ही जागा सोडणार नाही खासदार साहेब. आणि परिस्थिती अशी की आपला रनिंग नगराध्यक्ष नगराचा होता, आता कोणी बाजार पुस्तक येईल आणि मी म्हणत तर चालणार नाही. समरसपणानं जर युती होत असेल, आघाडी होत असेल तरच आम्ही करू, नाहीतर आम्ही स्वबळावर लढायला तयार आहोत. आमच्या सगळी तयारी झालेली आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
त्यामुळे युती होण्या अगोदरच आघाडीतील घटक पक्ष स्वबळाचा नारा देत असल्यामुळे फायदा कोणाचा व नुकसान कोणाचे हे पाहणं आता तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. हिंगोलीवरून.